रेल्वे स्टेशन परिसरात झालेल्या हत्येचं गूढ उलगडण्यात सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकास यश मिळालं असून या प्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे.
रेल्वे स्टेशनच्या पाठीमागील बाजूस सिमेंट गोडाऊनजवळ सव्वीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास एका व्यक्तीचा खून करण्यात आला होता. या खुनाचं गूढ अखेर सदर बाजार पोलिसांनी उकललंय. आरोपी गणपत उर्फ सुनील गायकवाड, राहणार पटवर्धन चाळ, रामवाडी याला अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की रेल्वे स्टेशन परिसरात मोबाईल चोरीचे गुन्हे करणारा गणपत उर्फ सुनील गायकवाड यानंच हा खून केलाय. गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी सुनील गायकवाड याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं, तेव्हा त्यानं खून केल्याची कबुली दिली. तसंच मृताचा चोरलेला मोबाईल सुद्धा पोलिसांना काढून दिला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त परमार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, गुन्हे शाखेचे फौजदार नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार अनिता जाधव, हवालदार औदुंबर आटोळे, संतोष मोरे, मुलाणी चव्हाण, पोलीस नाईक फुटाणे, गायकवाड, बिराजदार गुंड, पोलीस कॉन्स्टेबल दिंडोरे, पुजारी अंगोले, राऊत, चालक शेतसंधी यांनी पार पाडली.